नमस्कार श्रोते हो, मी Archana Ravindra Shirke Mauli kathakathanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत एक भाकर तीन चुली, लेखक देवा झिंजाड. बुक्याचा हिसका. पाटाला कामावर जाऊन पारूला दुसरं वर्ष लागलं होतं. एकही खाडा न करता वेळेवर कामाला जाणं सुरूच होतं. मुकादम जेवणाच्या वेळेव्यतिरिक्तही पत्र्याच्या खोलीकडं नेहमी चक्कर मारत राही. तिला काही ना काही वस्तू द्यायचा प्रयत्न करी. विनाकारण पारूसोबत काहीतरी कारण काढून बोलायचा प्रयत्न करी. ती त्याला साहेब आहे म्हणून जुजबी उत्तर देत असे. त्याचं दररोज येणं जाणं मात्र पहिल्या वर्षापेक्षा जास्तच वाढत चाललं होतं. तिनं केलेल्या स्वयंपाकाचं कौतुक करताना तो हळूहळू तिच्या शरीराचंही कौतुक करू लागला होता. पारू त्याच्या बोलण्याकडं येवले मावशीनं सांगितल्याप्रमाणे सपशेल दुर्लक्ष करत होती. काम एके काम ह्यावरच तिचं लक्ष होतं. तरीही त्याच्या वागण्यात काहीच फरक पडत नव्हता. ही गोष्ट तिच्या लक्षात येत होती. पण तिला कामाशिवाय पर्याय नव्हता. तरुण विधवाबाई म्हटल्यावर पुरुष जातीची वाईट नजर अजून जास्त वाईट होत असते हे तिला चांगल्या प्रकारे माहिती होतं. तरीही ती तग धरून धग सोसत होती. अडीच वर्ष होऊन गेली तरी पारू गळाला लागली नव्हती. त्यामुळे मुकादम काहीतरी खुसपाट काढून तिला बोलत राही. तिच्या चुका दाखवून तिची हजेरी कापीत राही, जेणेकरून पारू त्याला शरण जाऊन त्याच्या मनासारखं करेल असं त्याला वाटत होतं. पण पारू मात्र त्याच्या कुठल्याच आमिषाला बळी पडत नव्हती. त्याच्या जीवाची तगमग वाढत होती. काही ना काही करून पारूला भोगलीच पाहिजे ह्यासाठी तो खूप उतावीळ होत होता. एका मंगळवारी दिवस मावळायच्या आत सगळा स्वयंपाक उरकून नेहमीप्रमाणे पारू भरभर पावलं टाकत घरी निघाली होती. रस्त्यानं चालताना काही अंतर पाटावरली माणसं सोबतीला होती. त्यांच्याशी बोलत चालत ती झपाझप पावले टाकत होती. बरंच अंतर कापल्यावर सोबत चालणारी बाया माणसं आपापल्या गावाच्या रस्त्यानं पांगली. तिथून पुढं पारू एकटीच चालू लागली. थोडंसं पुढं गेल्यावर नेहमीच्या रस्त्यानं कधीही न येणारा मुकादम त्या दिवशी मात्र सायकलवरून तिच्या मागं मागं येऊ लागला. तसं तिच्या काळजात धस्स झालं. ती अजून जास्त भरभर चालू लागली. त्यानं सायकलचं पॅन्डल जोरात मारून तिला गाठली. पारूच्या जवळ पोहोचल्यावर सायकलचा वेग कमी करत सायकलवर बसल्या बसल्याच मुकादम लाडात येऊन तिला म्हणू लागला, अय पारू, काय चालली पायी पायी? बस की ग माझ्या नळीवर, सोडितो तुला घरी. त्याचं बोलणं ऐकून तिनं दुर्लक्ष करून त्याला काहीच प्रतिसादही न देता स्वतःच्या चालण्याचा वेग आणखी वाढवला. मुकादमानंही त्याचा वेग वाढवला. मनातल्या मनात त्याला शिव्या देत अजिबात न थांबता घाबऱ्या घाबऱ्याच रस्त्याच्या अगदी एका कडेला जाऊन ती पळत सुटली. तिला पाहून मुकादमानंही सायकल जोरात दामटायला सुरुवात केली. प्रत्येक पॅन्डल मारल्यावर तो म्हणू लागला, अय बस की माझ्या नळीवर, बस की नळीवर, सोडती को तुला घरी सोडितो की. पारू मात्र एक नाही की दोन नाही, तिचा जीव सशासारखा घाबरा झाला होता. ती अजिबात मागं न बघता पदर खोचून अन लुगडं वर गुडघ्याच्या वर घेऊन नुसती पळू लागली. तेवढ्यात सायकलची चैन पडली म्हणून सायकलला शिव्या देत मुकादम थांबला. चैन बसवेपर्यंत दोघांमध्ये बरंच अंतर पडलं. पारूच्या जीवात जीव आला. तिला वाटलं मुकादम माघारी फिरला असेल, पण त्यानं पटकन चैन बसवून पुन्हा जीव खाऊन तिचा पाठलाग सुरू केला. लांबूनच हाका मारू लागला. तिच्या काळजाचं पाणी पाणी झालं. रस्ता सोडून आडमार्गानं पळावं तो दोन्ही बाजूनं पूर्ण येड्या बाभळीचं साम्राज्य. इकडं आड आणि तिकडं विहीर अशी तिची अवस्था झाली. पळून पळून ती वरपासून खालपर्यंत घामाघूम झाली होती. तिचा घसा कोरडा पडला. मुकादम पुन्हा तिच्याजवळ येऊन पोहोचला. त्यानं सायकल थेट तिला आडवीच घातली. पारू एकदम गांगरून गेली. तिला काय बोलावं ते सुचना. मागं पुढं मदतीसाठी पाहावं तर दूर दूरपर्यंत कुणीही माणूस दिसेना. अंधार पडू लागला होता. पारू थरथर कापतच मागं सरून पुन्हा त्याला चकवा देऊन पुढं मुसंडी मारणार तेवढ्यात मुकादमानं सायकल तशीच जागेवर टाकून दिली आणि पटकन तिचा हात धरत तिच्याकडं वर खाली बघतच लाळ घोटू लागला. आय पारे, तुला म्हणलं ना मी नळीवर बस म्हणून, तुला घरी सोडितो म्हणून, तू का बसत नाही ग दळिंद्रे? लई माज आलाय काय तुला? कामावून हाकलून देईन तवा कळन तुला. त्याचं असं बोलणं ऐकून ती प्रचंड चिडली. रागानं लाल लाल झाली. रागा रागातच त्याच्या हाताला जोराचा झटका देत तिनं हात सोडून घेत मोठ्या आवाजात विनवणी करू लागली. आव साहेब, नका वा असं करू, मी पाया पडिते तुमच्या, मला जाऊ द्या घरी. तुला कुठं म्हणलं की मुक्काम कर ग? तुला फक्त मी म्हणतोय की नळीवर बस, तुला घरी सोडितो, तर तुला लय लय माज आलं या. एकदम साहेबी तोऱ्यात तिच्या शरीराकडं वर खाली बघत मुकादम बोलला. पारू लांबूनच त्याच्या पाया पडण्यासाठी हात जोडून वाकून डोळ्यात आणून विनवू लागली. साहेब, मी तुमच्या पाया पडते व, पण मला जाऊ द्या. मला कोणचा आधार नाही व. मी येदवा बाई हाय. मी आधीच लई संकटात हाय व, अजून मला त्रास नका व देऊ साहेब.
पण मुकादम काही ऐकेना. त्याला तिला भोगायचीच होती. त्याच्या शरीरात काम पेटला होता. त्याची वासना वाढतच चालली होती. तो पुन्हा तिचा हात धरून तिला बळजबरीनं रस्त्याच्या बाजूच्या झुडपात ओढू लागला. या झटापटीत त्याचा पायजमा फाटला. त्यामुळं तो अजून चिडून बोलू लागला, लई बाया पाहिल्या आणि भोगल्या आजवर, पण तुयासारखी देखणी बाई नव्हती पाहिली. म्हणून तुला लई मान लागतोय का ग आई घाले? उद्यापासून तुई हजेरी पाच रुपयावरून आठ रुपये करीन मी, समजलं का? पण माया मनासारखं कर एकदा. त्याची मागणी ऐकून ती रागानं खूप लालबुंद झाली. दात ओठ खाऊ लागली. पदर खोचून त्याला हातवारे करून त्वेषानं आणि रागानं जोर जोरात शिव्या देऊ लागली. हे पाहून मुकादम सुद्धा प्रचंड चिडला. त्याचा साहेबी अहंकार अजून जास्त वाढू लागला. तिचे दोन्ही हात धरून तिला मिठी मारू लागला. तिच्या चोळीत हात घालू लागला. तिला स्वतःच्या जवळ ओढण्याचा प्रयत्न करताना तो वासनायुक्त भावनेनं तिच्या शरीराशी खेळू लागला. दोन्ही हात धरल्यावर मात्र पारूनं एकदम रणचंडीचाच अवतार धारण केला. त्याच्या हातातले हात एका झटक्यात सोडून जवळच असलेला तरवडाचा ओला फोक पटकन काढला. त्या ओल्या फोकानंच त्याला झोडपायला सुरुवात केली. पदर खोचून ती प्रचंड रागानं त्याला झोडपू लागली. बसून बसून ढेर सुटलेला मुकादम फोकाचे फटके वाचवण्यासाठी मध्ये मध्ये समोर हात करून बोंबलू लागला. ती बो बेभान होऊन त्याला बडवू लागली, शिव्या देऊ लागली. शेवटी फोक तुटला. तेव्हा मुकादम पुन्हा तिच्यावर चाल करून आला. तेव्हा मात्र पारूचा पूर्ण संयम तुटला. तिनं त्याचीच सायकल उचलून घेऊन त्याच्याच अंगावर टाकून दिली. तिचा अनपेक्षित प्रतिकार पाहून तो भांबावून आयो आयो मेलो मेलो म्हणत कळवळून जमिनीवरून उठून बिन सायकलचाच माघारी पळू लागला. पण पारू मात्र भानावर नव्हती. तिनं त्याचा पाठलाग सुरू केला. इतका वेळ मुकादम पारूचा पाठलाग करत होता. आता मात्र पारू त्याचा पाठलाग करून त्याची जिरवत होती. मुकादमाला त्याची ढेर घेऊन वेगानं पळता येत नव्हतं. पारू पाठीमागून शिव्या देता देता दगडांचाही वर्षाव करत होती. मुकादम खूप दमून गेला होता. अंधार पडायला लागला होता. चुकलं माकलं पाखरू घरट्याच्या दिशेनं जाताना कधीही न पाहिलेला हा थरार पाहून शहारून जात होतं. शेवटी पारूनं त्यानं त्याला पुन्हा गाठलं. इतका वेळ पारूचा हात धरून तिला भोगू पाहणारा मुकादम तिच्यासमोर फाटक्या कपड्यानिशी ढुंगणावर उताना पडून हात जोडून दयेची भीक मागताना विनवत होता.
सोड पारू मला, सोड, एवढ्या येळाला सोड मला, हात जोडितो मी, सोड, पुन्यांदा मी तुया नादी नाय लागणार. लांडग्या, माजलेल्या बोकडा, कोण माझावर आलंय तुला दाखितेच आता. कुत्र्या, भडव्या, आय घाल्या. तरी मला येवले मावशी सांगतच होती की ह्या मुडद्यापासनं सावध राहाय म्हणून. तुया हाताखाली काम करणारी बाई म्हणजे तुला काय तुई ठेवलेली रकेल वाटती का रसडक्या? दोन वरीस झालं तुम्ही समदी नाटकं पाहते मी. या बोलण्याच्या उद्वेगातच तिनं पुन्हा एकदा एकदम रागाच्या भरात त्याच्या सनकन कानामागं ठेवून दिली. त्याच्या छातीवर दोन चार लाथा घातल्या. दोन्ही गालावर हात ठेवून मुकादम खाली मान घालून गप गुमान बसून राहिला. स्वतःच्या जीवाची भीक मागत विनवणी करत राहिला. तरीही पारूच्या शिव्या अन रट्टे मात्र थांबायचं नाव घेत नव्हतं. मुकादम जोर जोरात विव्हळत होता. त्याला मारताना त्या मुकादमात तिला नरपती दिसत होता. पहिली सासू शेवंता दिसत होती. स्वतःचा आजोबा दिसत होता. ती पिसाळलेल्या वाघिणीसारखी चवताळून त्याला हाणत होती. तिनं कमरेचा विळा काढून त्याच्या हातावर वार केला. तो गडबडला. उठून पुन्हा विव्हळत पळू लागला. तिनं त्याला पुन्हा पाठीमागून लाथ घालून उथाना पाडला. ती वाघीण पिसाळल्यासारखी त्याच्यावर तुटून पडली. त्याचा जीवच घ्यायचा ह्या इराद्यानं तिनं बाजूला पडलेला एक मोठा जड दगड उचलून त्याच्या डोक्यात घालणार इतक्यात मुकादमानं तिचं पाय धरलं. तेव्हा ती थोडीशी भानावर आली. हातातला दगड खाली टाकून पुन्हा कमरेचा विळा त्याच्यावर उगारत दम देऊ लागली. ह्या बारीला तुला सोडीते भडव्या, नाहीतर तू मेला बिला तर तुई बायको रांडकी होईन. आणि अकाली रांडाव होणाऱ्या बाईचं काय हाल होतात त्या म्या भोगतेय. नीट राय कुत्र्या, पुन्हा जर मपल्याच नाही तर कोणत्या बी बाईच्या वाटला गेलास तर जिता सोडणार नाही, सांगून ठेविते तुला. गावडे खानदानातली हाय मी. लांडग्याची एकदम शेळी बनून व्हय व्हय चुकलं माझं असं म्हणून तो तिथून उठला. परतीच्या रस्त्यानं लंगडत लंगडत आणि बडवलेल्या बैलासारखा पाय फाकवून चालतच राहिला. विधवा कपाळावरच्या बुक्क्याला कमजोर समजलेल्या कणखर बुक्क्यानं माजेल मुकादमाचा चांगलाच माज जिरवला होता. त्याचं वसवसलेलं लिंग त्यानं चांगलंच ठेचून काढलं होतं. त्यानं इथून मागं अनेक गोरगरीब गरजू बायांना भोगलं होतं, पण त्याला अद्दल घडवणारी पारू पहिल्यांदा भेटली होती. कण्हत कुन्हत तो माघारी चालला होता. त्यानंतर पारूही पदरानं स्वतःचं तोंड पुसत चोंबूतच्या दिशेनं निघाली. अंधार पडला होता. आजूबाजूला प्रचंड काटवान असल्यानं दोन पायाचा लांडगा रेमसावून जरी परतवला असला तरी चार पायांच्या लांडग्या लुंडग्यांची भीती मनात घाबरवतच होती.
पण पारू दिवसेंदिवस खंबीर आणि धाडसी बनत चालली होती. आजवर तिच्यावर आलेली संकटं तिला निडर बनवत होती. ऐन तारुण्यात तिच्यावर कोसळलेल्या वैधव्याची कुऱ्हाड घेऊन ती जगत होती. एकटी बाई, हतबल बाई, निराधार बाई, विधवा बाई आणि त्यातल्या त्यात तरुण बाई दिसली की काही काही नीच वृत्तीच्या पुरुषांची नियत बिघडतेच हे ती अनेक ठिकाणी अनुभवत होती. सख्ख्या चुलत दिराचा अतिशय वाईट अनुभव तिच्या जीवानं घेतला होता. त्याला विरोध केला म्हणून त्यानं तिच्या आयुष्याचं मातेरं करून टाकलं होतं. त्याच्या पुरुषी अहंकारापुढं तिच्या भरल्या संसाराची राख रांगोळी होऊन तिला गावोगाव भटकावं लागत होतं. या सगळ्या आठवणी आणि भविष्य काळाच्या चिंतेनं तिचं मन पुन्हा पुन्हा भरून येत होतं. मुकादमाशी झटापट करून तिचं लुगडं फाटलं होतं. घरी असलेलं दुसरं लुगडंसुद्धा अनेक ठिगळं लावून शिवलेलं होतं. अंगाला अनेक ठिकाणी खरचटलं सुद्धा होतं. घरी जायला उशीर झालाय आणि त्यात आपली अशी अवस्था पाहून येवले मावशी काय विचारील ह्या काळजीनं तिला अजून जास्त घेरलं होतं. म्हणून जास्त अंधार पडल्यावर कुणाला फाटलेलं लुगडं दिसू नये म्हणून ती दिवे लागण होऊन गेल्यावर गावात शिरली. सपराजवळ पोहोचली. वट्ट्यावर छोटा मुलगा व एक मोठी मुलगी खेळताना तिला लांबून दिसली. जवळ गेल्यावर समजलं की उजा माहेरी आली आहे. त्यामुळे पारू अजून जास्त काळजीत पडली. पोरांच्या डोक्यावरून हात फिरवून उजा कवा आली ग म्हणून ती आत गेली. आत गेल्या गेल्या मावशीनं काळजीच्या स्वरात आपुलकीनं विचारलं, आज लई उशीर केला ग पारू घरला यायला? व्हय ग मावशे, कोणतरी साहेब येणार होता तवा जास्ती भाकरी थापावा लागल्या, तवा झाला उलसाक उशीर घरला यायला. पारू थोडी त्रासिक स्वरातच बोलली. पण मावशीला तिचं उत्तर नेहमीसारखं समाधानकारक न वाटल्यानं तिनं तिला पुन्हा विचारलं, आले असतील मुडदे कुठून तरी, पण मग त्यांनी लवकर नाही का सांगितलं तुला? कोड्याच भाकर काय इंजान हलवल्यासारखं होतंय का काय? नाही ग मावशे, ते काय मपल्या हातात हाय व्हय? पारू थोडीशी रागातच पण हळू आवाजात बोलून बाहेरच्याच पाट्यावर मसाला वाटू लागली. मावशीच्या भाकरी करून झाल्या होत्या. सगळेजण जेवायला बसले. पण पारूचं मात्र जेवणात मन लागेना. नेहमीसारखी खूप बोलणारी पारू त्या दिवशी जेवताना काहीच बोलत नव्हती. तिचं सगळं गप गप चाललं होतं. पारू उजाच्या मा पोराला मांडीवर घेऊन हळूहळू जेवत होती. उजा आणि येवले मावशी एकमेकींकडे बघत पारूला नेमकं काय झालं ह्याचा अंदाज लावत होत्या. पण दोघींनाही काहीच उलगडा होत नव्हता. पारूनं अर्धीच भाकर खाल्ली. बाकीची भाकर टोपल्यात टाकून पितळी धुवून फळीवर ठेवून दिली.
पोराला घेऊन एकटीच खेळवत बसली. तिला लहानूबाईची आठवण तीव्रतेने सतावू लागली. ती त्या लहान बाळाला उराशी कवटाळून भावनांना कसाबसा बांध घालू लागली. काहीतरी घडलं एवढं न नक्की ह्या विचारानं येवले मावशी काळजीत पडली. तरणी ताठी पोर एवढ्या लांब एकटी जाते, एकटी येते. मुकादम तर लई हरामी आहे हे तिला माहिती होतं. घरातली सगळी कामं उरकली. पोरं झोपी गेली. सगळ्यांच्या गोधड्या टाकून पारू म्हणाली, उजाक्का झोपते ग मी. का ग पारुक्का, किती महिन्यांनी भेटली तू आज? गप्पा नाही मारायच्या काय ग? काय झालंय काय तुला नेमकं? एवढी बोलणारी तू आज एवढी तुटाक तुटाक का ग बोलती? उजानं नाराजीच्या स्वरातच विचारलं. काय नाही ग, पडते म्या आता, अंग लई भरून आलंय मपलं. पारू तोंडावर गोधडी घेताना म्हणाली. तिनं डोळे मिटून घेतले. बरं बाई, झोप, उद्या बोलू आपण. उजानं बोलणं आवरतं घेतलं. बाहेर गेलेली येवले मावशी घरात आली. पारू झोपलेली पाहून तिनं उजाच्या अंथरुणाकडे हातवारे करूनच ही लवकर का झोपली म्हणून चौकशी केली. तर उजानंही तिला झोपू दे, झोपू दे असे हातवारे करूनच उत्तर दिलं. सगळेजण झोपल्यावर उजाचं बाळ उठलं. त्यामुळे पारू तटकन उठून त्याच्या झोळीला झोका द्यायला लागली. उजा जागी होऊन पारूला म्हणाली, पारुक्का तू झोप ग, तू दमली आहेस ना, मी देते झोका. नाही ग उजाक्का, तू झोप, मी जागते, मला सवय आहे, देते मी झोका. बराच वेळ झोका दिल्यावर बाळ झोपलं. पारू ही पुन्हा झोपायचा प्रयत्न करू लागली, पण घडलेल्या प्रसंगामुळं आपलीच बदनामी होऊन आपलं काम जाईल ह्याची भीती तिला वाटू लागली. काम गेलं तर जाऊ दे, पण मुकादमानं जर आपल्याबद्दल खोट्या नाट्या वाईट साईट गोष्टी सगळीकडे सांगितल्या तर, त्यानं काही बाई बावड्या उडवल्या तर, तो तर एक पुरुष आणि त्यातही तो तर मुकादम म्हणजे मोठा माणूस, लोकांना त्याचंच खरं वाटणार आणि चूक कुणाची बी असली तरी बाईच बदनाम होणार. येवले मावशीला जर समजलं आणि तिने मला घरातून बाहेर काढलं तर मग कुठं राहावा? अशा सगळ्या विचारानं तिच्या झोपेला ग्रहण लागलं होतं. बाळ अधूनमधून उठत होतं. उजानं त्याला एक दोनदा उठून दूध पाजलंही होतं. तेव्हाही पारूला जागीच पाहून उजाच्या काळजीत अजूनच भर पडली होती. पारू तोंडावर गोधडी घेऊन आतल्या आत मात्र जागीच होती. गोधडीत जसा अंधार होतो तसाच अंधार तिला पुढेही दिसत होता. उद्या कामाला जावं की नाही या पेचात ती सापडली होती. विचार करून करून आणि कूस बदलून तिने तिचं डोकं फुटायची वेळ आली होती, पण उत्तर मात्र सापडत नव्हतं.
येवले मावशीनं बिचारीनं आपल्याला आधार दिलाय आणि आजच्या घटनेमुळं जर तिला मुकादमाच्या माणसांनी घरी येऊन त्रास दिला तर मावशीला काय वाटल? एक तर तिचं बी हातावरचंच पोट. बरं, म्या घडलेल्या ह्या दोघींना नाही सांगावा तर ह्या मलाच दोषी धरतील. सगळीकडूनच परिस्थिती खूप अवघड झाली होती. जीव कात्रीत सापडला होता. काय करावं ते सुचत नव्हतं. रातभर ती फक्त छपराच्या वास्यांकडं केविलवाण्या डोळ्यांनी बघत होती. पहिला कोंबडा आरवला. पारूने अंथरूण सोडलं. बाजरी घेऊन जात्यावर दळायला बसली. मनातलं सारं साचलेलं जात्याला सांगावं असं तिला वाटत होतं. पण बाळ उठल म्हणून मनातल्या मनात ती आपली परवड घोळत राहिली, दळत राहिली. एक एक मूठ जात्यात सोडताना पहिल्या लग्नापासूनच्या अनेक परवडी ती आठवू लागली. पांढरं पीठ अन नितळ अश्रू ह्याचं मिलन होऊ लागलं. दळून झालं. पीठ भरून रांजणीत ठेवलं. सूर्य वर यायच्या अगोदरच घरामागच्या वावरात जाऊन पारूनं दोन पाती खुरपून काढल्या. तिचं गपगप राहणं या दोघी मायलेकींच्या काळजीत भर घालत होतं. पारूनं वट्ट्यावर शेणाचा भुईसारा घेतला. केर कचरा का काढून उकिरड्यावर टाकून आली. तेव्हा येवले मावशीनं तिच्या दंडाला धरूनच बाजेवर नेऊन बसवलं. दरडावून तिला विचारलं, काय ग पारू, मपल्या जागी तुपली आई असती तर तू अशीच परक्यावानी वागली असती काय ग? मी काय वागले ग परक्यावानी मावशे? पारू काकुळतीला येऊन म्हणाली. तशी येवले मावशी खाली मान घालून बोलणाऱ्या पारूकडे बघत समजूतीच्या स्वरात पुन्हा म्हणाली, अगं पारू, म्या तुला जलम जरी दिला नसला तरी बाईच्या कळा बाईला ऐकू येत्यात म्हणलं. तिचं बोलणं ऐकून पारू येवले मावशीच्या गळ्यात पडून हुंदके द्यायला लागली. तिला तसं रडताना बघून मावशीच्या काळजात धस्स झालं. तिच्याही डोळ्याच्या कडा पाणावल्या. ती तिला समजावू लागली. पारू हुंदक्यामागे हुंदके देऊ लागली. उजाचेही डोळे भरून आले. येवले मावशीनं तिला थोडी शांत करून पुन्हा विचारलं, खरं खरं सांग पारू, नेमकं काय झालंय? त्या बहाडकाव मुकादमाने तुला काही त्रास दिलाय का? त्याचं नाव ऐकल्यावर ती अजूनच जास्त रडायला लागली. डोळे पुसता पुसताच घडलेला सगळा प्रसंग तिने मावशीला सांगितला. मावशे, अगं त्यो मुडदा लई बाराचा माणूस हाय ग. मी नाही जाणार आजपासून पाटाव कामाला. मला कोणच्या बिरानात काम बघ, मी तिकडं जाईन, पण पुन्हा पाटावर नाही जाणार. मुडदा बशिवला त्याचा. अगं पण काय झालं नेमकं ते तरी सांग. येवले मावशी दात ओठ खात म्हणाली. पारूनं घडलेली सगळी घटना सांगितली. उजा आणि येवले मावशीचा चेहरा खरकन उतरला. त्या दोघी आणखी काळजीत पडल्या. खूप चिडल्या. मुकादमाला घाण घाण शिव्या देऊ लागल्या. उजा चिडून बोलू लागली, बरं झालं तो त्याला चांगलाच इंगा दावला. आता त्यो हरामी दुसऱ्या बाईच्या वाटं तरी जाणार नाही. नाही ग उजा, त्यो एवढ्यावर थांबणारा नाही. ही काही त्याची पहिली येळ नाही. तिथं स्वयंपाकाला कुठलीच तरणीताठी बाई आजोळ टिकलेली नाही. त्या हराम्याने लई बायांना भोगलाय आणि उलट त्याच बायांची बदनामी करून त्यांच्या आयुष्याची वाटोळी केल्यात त्यांनी. येवले मावशी एकदम चिडून सांगू लागली, किडं पडून मरल मुर्दा, त्याला आया बहिणी आहेत का नाहीत? उजा संतापत होती. पारू अतिशय चिंतातूर मनानं म्हणाली, मावशे, म्या त्याला हाणला खरा, पण त्यो ह्याचा बदला तर नाही ना ग घ्यायचा आपल्या घरी येऊन. अगं मला माही नाही ग, पण तुमच्या दोघींच्याही जीवाची जास्त घोर वाटतोय. काही सांगता येत नाही ग त्या बेण्याचं. त्याच्या संग सगळी ती हातभट्टीवाली पोरं राहत्यात. पण तू एक काम कर, आजपासनं नकोच जाऊ कामाला. येवले मावशी ठामपणे म्हणाली. चालल. पारूनं मान डोलावली. डोळे पुसून पारू सावरली. येवले मावशीसोबत भाकर बांधून मस्के मळ्यात रोजानं कामाला गेली. दिवसभर कामावर मन रमवलं. तिकडं मात्र पाटाच्या कामावर स्वयंपाक तयार झालाय का नाही हे पाहायला रामा नेहमीच्या वेळेला आला. पण पत्र्याच्या खोलीला बाहेरून कडी दिसली. तेव्हा त्याला वाटलं की स्वयंपाक उरकून पारू सरपण किंवा काहीतरी आणायला बाहेर गेली असेल, म्हणून तो तिथंच खोलीबाहेर दगडावर बसून तिची वाट पाहू लागला. बराच वेळ होऊन गेला तरी ती येईना, म्हणून त्यानं दार उघडून आत पाहिलं तर आदल्या रात्रीची जेवलेली सगळी भांडी जशीच्या तशीच जागेवर पडलेली होती. बृ चूल सुद्धा तोवर पेटवलेली नव्हती. हे पाहून एकदम आपल्याला शिव्या घालणार ह्याची भीती त्याला वाटली. तो लग तिथून लगेच बाहेर पडून थेट पाटावर जाऊन एखादी बाई स्वयंपाकाला मिळते की नाही याची चौकशी करू लागला. पण कुठलीच बाई तयार व्हायला होईना. शेवटी त्यानं ही गोष्ट मुकादमाला सांगायचं ठरवून तो त्याच्याकडे गेला. एकदम घाईघाईत काळजीच्या स्वरातच तो मुकादमाला म्हणाला, आव साहेब, ते ती स्वयंपाकीन बाई आज काय आलेली दिसत नाही बरं का. मुकादम त्याच्याकडे एक अतिशय रागीट कटाक्ष टाकून जणू काय त्याचीच चूक आहे अशा आविर्भावात त्याला विचारू लागला, त्या आय घालीला काल सांगून जाता येत नव्हतं का मग? नाही साहेब, तिनं तसं काही सांगितलेलं नाही मला काल. आणि आता जेवणाची येळ होत आली, स्वयंपाक केलेला नाही. पाटातल्या बायांना बी विचारलं पण कुणीच येईना. तेवढं तुम्ही सांगितलं असतं म्हणजे बरं झालं असतं. रामानं खाली मान घालून घाबरतच सांगितलं. तोंडातल्या पानाचा तोबरा बाजूला फेकत मुकादम म्हणाला, राम्या जा त्या इंद्रीच्या पोपट्या का आण त्याला म्हण.
त्वा जे सवांग दिलत स्वयंपाकाला ते आलं नाही आज. आता पाठव आपल्या बायकोला स्वयंपाक करायला. तो मातीचा भराव चढून वर गेला. पोटात पाटात खाली काम करणाऱ्या पोपटला हाक मारून इंद्रीला वर बोलावून घेतलं. मुकादमाचा निरोप त्याला जशाच्या तसा दिला. इंद्री न्हाय व्हय करता करता स्वयंपाक करायला तयार झाली. रामा तिला घेऊन गेला. तिला सगळ्या वस्तू दाखवल्या. तोही मदत करू लागला, पण त्याचं मन लागेना. तो विचारात पडला. अडीच वर्ष एकही खाडा न करता कामाला येणारी पारू एकदम अचानक कशी काय कामावर आली नसल? काय झालं असल? तिच्या हाताची चव आजपर्यंतच्या कुठल्याच बाईच्या हाताला नव्हती. हलकट मुकादमाने तर काही गडबड केली नसल ना? समोर इंद्री स्वयंपाक करत होती. ती कांदा चिरता चिरता रामाला विचारू लागली, काय व रामाप्पा, तुम्ही त्या मुकादमाच्या हाताखाली कस काय व काम करीता? त्याला माणुसकी बिनुसकी नावाची गोष्ट माहिती आहे का नाही? इंद्राक्का, आपल्याला गरज हाय. गरजवंताला कुठली आली अक्कल? माव ममईचं माथाडीतलं काम घ्यालं, नाही तर कोण ह्या खद्दाराच्या नादी लागतंय? रामानं मनातली सल बोलून दाखवली. ते बी खरं हाय व, इंद्री कांदा परतून घेताना बोलली. घाईघाईत स्वयंपाक उरकला. रामानं मुकादमाला बोलावून आणलं. मुकादम मात्र त्या दिवशी एकदम गप गप जेवत होता. जेवून खाऊन पानाचा इडा खाऊन तो आंब्याच्या झाडाखाली जाऊन निवांत बसला. पण रामाला मात्र त्याच्यात झालेला हा बदल काही स्वस्थ बसू देईना. जेवताना आडवं तिडवं बोलणारा माणूस आज मात्र एकदम गपगार कसं काय पडला या विचारानं तो आणखी जास्त काळजीत पडला. कारण पारू उद्या स्वयंपाक करायला येणार बिणार की नाही ह्याची साधी चौकशी त्यानं केली नाही. गप गुमान आला आणि लगेच जेवून गेला. काहीतरी गडबड आहे अशी त्याची पक्की खात्री झाली. दुसरा दिवस उजाडला. रामानं लवकरच स्वयंपाक खोलीकडे चक्कर मारली, पण पारू दुसऱ्या दिवशी आलेली नव्हती. म्हणून त्यानं पुन्हा मुकादमाला ही गोष्ट जाऊन सांगितली. तेव्हा मुकादम वैतागून रागाच्या रागात त्याच्यावर खेकसला. राम्या, एक पारू आली नाही म्हणजे काय चोंबूत मधल्या सगळ्याच बायका मेल्या का काय? तिच्यावर शिक्का मारलाय? जा वय दुसरी बाई बघून आण, नाहीतर त्या इंद्रीलाच ठेव स्वयंपाकाला. तो खाली मान घालून पुन्हा इंद्रीलाच बोलवायला गेला, पण ती मात्र वरती येईना. मुकादम लांबून हे सगळं बघत होता. इंद्रीचं असं उलट बोलणं ऐकून त्यानं पोपट आणि इंद्रीला लगेच कामावरून काढून टाकलं. त्यांचा हिशोब करून स्व त्यांना लगेच घरी जायला सांगितलं. लगेच तात्पुरती दुसरी बाई घेऊन दोन वेळचा स्वयंपाक एकदाच करून घेतला. दुपारचं जेवण झाल्यावर दात कोरताना मुकादम म्हणाला, अय राम्या, एक काम कर, आज कामाहून लवकर निघ आणि त्या चोंबुत्याला जाऊन ये आणि बघून तरी ये ती पारी का बरं येत न्हाय कामावर ते. तिच्या हातच्या जेवणाची सर न्हाय येत राव कोणला. आणि याक काम कर, जाताना तिचा मागच्या आठवड्याचा पगार बी घेऊन जा, म्हणजे उद्यापासनं कामावर येईन ती. व्हय व्हय, निघतो मी लगेच. त्याच्या मनातल्या शंकेचंच उत्तर शोधण्याचं काम त्याला मिळाल्यानं तो मनातून आनंदून गेला.